आईच्या गावात ह्या काड्या खायची पाळी आली तर हिच्यामुळं हे असलं गावात म्हणून आता काय करू, तीच वस्तू खाते.
ए, काय झालंय तुला असं करायला?
काय झालं तुला? अक्कल नावाची गोष्ट असते का? एक तास मला वाट बघायला लावली इथं, तुला कळतं का मी किती इम्पॉर्टंट माणूस आहे? जरा वेळ देत जा का तरी.
मग काय झालं एक तास वाट बघितली तर?
अरे तुझ्यासाठी वाट बघत बसलोय, दुसरी असती ना असं निघून गेलो असतो मी. हा.
मी सांगितलं होतं वाट बघत बस माझी.
आला का?
एवढ्या वेळ.
एवढ्या मग तुझी नाही मग कोणाची म्हणून? माझं प्रेम आहे तुझ्या म्हणून.
मग बघते जाऊन दुसरीची.
कोणाची?
माझी कशाला बघते वाट?
अरे माझं प्रेम आहे तुझ्या आणि तू दुसरीची वाट बघायला लावती का मला?
माझं नाही प्रेम प्रेम काय तुझ्या.
कस काय?
उगा काय फालतू नाटकं लावली तू रोजच रे.
कोणी?
तू.
आता रोजच आहे का प्रेम? प्रेम आहे सांगणं काही नाटक म्हणतात गेला.
मग काय, तुझी तर नाटकच वाटतात मला.
अरे आईला आता आईला सांगू, नाटक नाही रे, प्रेम आहे प्रेम. तुझ्यासाठी मी काय पण करू शकतो. तू म्हण म्हणजे मला तुझ्यासोबत जगायचंय, तू म्हण जीव देतो का?
जीव देतो का?
मी असं स्वप्न बघतोय की यार हिच्यासोबत लग्न करीन, दोन चार लेकरं होत्यान, त्यांचा बाप मला पप्पा पप्पा म्हणताना असं मी स्वप्न बघतोय आणि तुम्हाला जीव द्यायला लावती.
स्वप्नात बघ, स्वप्नात बी नाही येणार. स्वप्नात पण नाही येणार.
जाऊ दे, कधी करायचं लग्न?
मला नाही करायचं बाबा लग्न मी.
केलं असतं पुढचं प्लॅनिंग लग्नाचं.
तूच कर तुझं तू. तुझं तूच कर, मला नाही करायचं तुझ्यासोबत प्लॅनिंग.
कोण?
ही जाऊ का मी?
कुठं? अरे जायची गरज नाही तुला, तू फक्त माझ्यासोबत माझ्यासोबत राहा.
जायचंय. राहू दे, राहू दे.
आईला हात बी लावू द्यायला का?
नाही लावायचं मला.
अरे पण तू माझ्या मामाची पोरगी असताना आत्याच्या पोराला असं.
मला असू दे की. मला नाही काय वाटत तुझ्याबद्दलच.
कुणाबद्दल?
तुझ्याबद्दल नाही काय वाटत मला.
मग कधी वाटल? वाटल्यावर?
वाटणारच नाही.
अय इकडे का वाटणार नाही, कधीतरी वाटून घेत जा, म्हणजे कळन मी पण काय चीज आहे.
नाही वाटणार. हा.
भल्या भल्यांना पाणी पाजून बसलेला माणूस आहे ह्यो.
मला पाणी पाजणं लांब आहे, भल्या भल्याला पाजला असशील तू.
कोणाला?
मला.
अरे तुला समजत नाही तू काय करती, कुणाला रिजेक्ट करते. आता एक दिवस याचा पस्तावा नक्की येईल तुला, ध्यानात ठेव.
होय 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 असं काय अंबानीच आहे तू रिजेक्ट करायला, रिजेक्ट न करायला.
कोण? अरे अंबानी जरी नसलो ना, अंबानी जरी नसलो ना तरी असं चालता चालता ह्याला त्याला एकात घ्यायची ताकद ठेव जा, ध्यानात ठेव.
शर्ट विकत घेतलाय का तू?
मग काय फुकट घेतला काय का मागून? तुला आहे ना, तुला आहे ना कसं झालंय माहिती का? तुझ्या माहिती सांगतो मी, तुझ्या माग लय लय याड आहे, पण कसं आहे आता तुम्हाला जराशी.
अरे तायडे, काय चाललंय?
हा दादा. अरे काय ना बाबा, ही सारखंच येते.
काय दाजी? येतोय म्हणते का?
तुला तर कोथमीर आणायला आलती ना तू राणा.
अरे मी रानातच आले होती कोथिंबीर आणायला, ही लगेच मला बघून पाठीमाग आले.
काय म्हणतोय?
असं बघ ना, लय काय काय म्हणतोय.
आईला तुम्हाला पटत का राव?
माझं लय प्रेम आहे म्हणतोय तुझ्यावर.
आत्याच्या पोराला असं आरो तुरं घालता होय? होणारा
अरे पण
सांग ना.
म्याव नाही राव मी तुमचा.
तुला किती वेळा सांगितलंय तिचं लग्न जमलंय.
कुणाचा?
तिचं.
जमलं असेल मोडू, मी कोण आहे?
तू कोण आहे?
हा.
घरी आहे खायला तुला तुझ्या बरोबर लग्न करायला?
आता म्हणजे काय उपाशी मरतो का आम्ही दाजीराव?
हम्म? मग बघायस.
काय काय रोज आम्ही पाचची पकवान खाणारी माणसं आहेत आणि तुमच्या बहिणीला असे फुला
माहिती आम्हाला, आम्ही काय येतो का नाही घरी तुझ्या कधी?
तिला तिला नको हात लावतो.
फुला फुला सारखी जपू.
तिचं लग्न जमलेलं आहे, शांत बस. मग करायचं ते चांगल्या संसाराचं वाटोळ करशील.
कोणाचा?
बघ ना, सारखंच मागे येते, जिथं दिसन तिथं मागे येते.
तिच्या
अरे बाळा, आईच्या गावात आता इज्जती आलं काही बरं.
काय काम धंदा नसल्या.
इज्जतीचा विषय नाही, तिचं लग्न ठरलेलं आहे.
इज्जती नाही. दाजी तुम्ही जास्त बोलता असं वाटत नाही का तुम्हाला?
जास्त नाही बोलत, बहिणीच्या ह्यानीच बोलतोय आणि तुला बी तुला बी आत्याचा पोरगा असल्यावानी चांगल्यावानी सांगतोय.
मग मग तेच सांगतोय.
दाजी, तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही जरा जास्तच बोलताय हा?
अरे जास्त नाही, ती पॅन्ट बघ तुझी फाटलेली.
कुणाची?
ती शर्ट आणलंय कोणाचं भाड्याचं.
आईला.
दुसऱ्याचे कपडे घालूनच नाटक करते.
सुतावरनं कासरा वळका येत नाही का तुम्हाला?
सुतावरून काय?
तुम्ही काय सांगता मला?
तुझं राहणीमान काय तिथं बघ का?
हा? राहणीमान म्हणजे ही पॅन्ट माहिती का?
राहणीमान.
तुमच्या बाप जन्मात कधी असल्या पॅन्ट घातल्या होत्या का तुम्ही?
असल्या
आमची फाटके घालायची लायकी नाही, आमची चांगली घालायची लायकी कपडे, कळलं का?
ए, लायकी नो माझी.
तुझी बघ.
अरे ही बघ काय गुण देतोय, काय हाता तू ते बायांसारखं घातलंय काय.
कोणतं?
अरे तू नीट राहत तरी ना, तुला पोरगी द्यासारखं.
कोणाला?
आणि निघाला माझ्या मागे.
तुला.
आईला म्हणजे आम्ही काय अशी-
माझी बहीण तुला द्यायची म्हणलं ना, त्याला कसं पोरग पाहिजे, जरा ऍक्टिव्ह दिसायला बी पाहिजे. अरे तू काय राहतोय आणि काय तू बोलतोय पोरगी द्या.
आईला, हिच्यासारख्या अशा काय झालं माहिती का, हिच्यासारख्या मी अशा चालता चालता पटवतो.
मग जा.
पण ऐकून घ्या, पण माझं तुमच्या बहिणीवर प्रेम आहे आणि मामाची बाईक पोरगी म्हणजे अक्काची बायको असते म्हणून.
एक काम कर ना तू.
यो, गच्चूर.
एक काम कर ना.
माझं.
तू जा ना तिकडे, मग त्या दुसऱ्या बघ ना पोरी, हिच्या कशाला नाद लागतोय?
गच्चूर माझं.
17 कशाला कशाला मागे येतोय रे?
कशाला 17 ह्याच्या नाद लागतोय? जा ना दुसऱ्या पोरी बघ ना.
जा ना, 17 पडल्यात ना, 17 कडे जायचं.
ही गच्चूर पकडले ना, ही गच्चूर ही ही लय मागात पडे ना, आणि हिला पण आणि तुम्हाला पण डावतो तुम्हाला बी.
तो-
चल चल निघ.
काय पावर आहे.
चल निघ. माझ्या भावाला हात नाही लावायचा.
आईला घेऊन ए, राम बोलू ना.
चल निघ. निघ.
काय करणार आहे तू?
आईला घेऊन येऊन माझा अख्खा अर्ध्या प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा करीन.
जा, जा.
आणि तुम्हाला सगळ्या दोघाला बी ना, दोघाला बी ना असं तुमच्यापेक्षा डबल पावर नीट ध्यान ठेवा.
जा, जा. जा निघ. जा. आधी कर आणि मग बोलून दाखव.
चल,
तुझं मामाचा
आधी कर आणि मग बोलून दाखव. चल दादा, आपलं नालायक आहे तो.
कसल्यांच्या नादी लागत
आत्याला सांग जाऊन याची नाटक.